आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक ऑगस्ट हा महसूल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं बागलाण तालुक्यात एक ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान महसूल पंधरवाडाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती उपविभागीय अधिकारी बबन काकडे यांनी तहसीलदार कैलास चावडे यांनी दिली आहे. या प्रसंगी सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ आणि कक्ष स्थापन करण्यात आला. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक निवासी नायब तहसीलदार सचिन मार्के आणि रवींद्र बच्छाव यांनी केलं. शासनाच्या शा वतीने विविध योजनांची सखोल माहिती आणि योग्य अंमलबजावणी करण्याकरिता या पंधरवाड्यात विशेष प्रयत्न करण्याचं आवाहन देखील उपस्थित महिला बालकल्याण विभाग, पंचायत समिती विभाग, अंगणवाडी सेविका व इतर विभागांना महसूल विभागामार्फत करण्यात आले आहेत. याप्रसंगी तलाठी मंडळ अधिकारी मंदाकिनी शेळके, वसंत शिरसाट, नितीन विस्पुते, संजय साळी, युवराज परचुरे, तलाठी दीपक मोठे, अक्षय पाठक, श्याम कदम, गौरव सूर्यवंशी, विनोद सूर्यवंशी, रुपाली साबळे, सरस्वती पवार, निलिमा भोये, महसूल सहाय्यक सागर रोकडे, समाधान पाटील, प्रवीण तायडे, विनोद जग जागले, अव्वल कारकून गणेश मारक, प्रदीप शिरसाट आदींसह बागलाण तालुक्यातील विविध कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. महसूल पंधरवाडा कार्यक्रमाचं स्वरूप खालीलप्रमाणे असेल. एक ऑगस्ट महसूल दिन साजरा करणे व महसूल पंधरवाडा शुभारंभ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कक्षाचं उद्घाटन. दोन ऑगस्ट मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. दोन तीन ऑगस्ट मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. चार ऑगस्ट स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय. पाच ऑगस्ट कृषी मार्गदर्शन कार्यक्रम. सहा ऑगस्ट शेती पाऊस आणि दाखले. सात ऑगस्ट युवा संवाद. आठ ऑगस्ट महसूल जनसंवाद. नऊ ऑगस्ट महसूल ई प्रणाली. दहा ऑगस्ट सैनिक हो तुमच्यासाठी. अकरा ऑगस्ट आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन. बारा ऑगस्ट एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा. तेरा ऑगस्ट महसूल अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण. चौदा ऑगस्ट महसूल पंधरवाडा वार्तालाप. पंधरा ऑगस्ट महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संवाद. उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण सोहळा होऊन महसूल पंधरवाडा सांगता समारंभ होणार असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी व तहसीलदार बागलाण यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.